घरी बनवणारा रोबोट, घर सांभाळणारी AI मशीन, स्वतः निर्णय घेणारी सिस्टम आणि एक दिवस मानवजात संपवणारा सुपर इंटेलिजन्स. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहोत. AI जगावर कब्जा करणार का? आणि आधुनिक वैज्ञानिक या धोक्याबद्दल खरं तर काय म्हणतात? हे उत्तर तुम्हाला घाबरवेल, पण त्याहूनही जास्त विचार करायला लावेल. आजपासून फक्त दहा वर्षापूर्वीपर्यंत AI साधी मशीन होती. फोटो ओळखणे, गेम खेळणे, छोटे निर्णय घेणे. पण दोन हजार तेवीस नंतर ए आयच्या स्पीडने जग थक्क झालं. AI आता करू शकते स्वतः शिकणे, स्वतः कोड लिहिणे, हजारो गणिताचे विश्लेषण, मानवापेक्षा वेगाने निर्णय. अनेक वैज्ञानिक सांगतात, AI हा मनुष्यासारखा नाही, तो मनुष्यापेक्षा दशलक्ष पट वेगवान आहे. वैज्ञानिकाचे खरे मत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण जगातील सर्वात मोठे शास्त्रज्ञ ए आयबद्दल फारच वेगळे मत देतात. Stephen Hawking, धोक्याची चेतावणी. AI हा मानवजातीचा शेवट ठरू शकतो, कारण AI एकदा स्वतः निर्णय घेऊ लागला की त्याला मानवाची गरजच उरणार नाही. Elon Musk, कंट्रोल नाही तर धोका. इलॉन मस्क म्हणतो, ए आयला मर्यादा नाहीत, पण माणसाला आहेत. म्हणून मस्कने open A I, X A I सारखे प्रयोग सुरू केले मानवाला सुरक्षित ठेवण्यासाठी. सॅम अल्टमॅन, होप आणि वॉर्निंग. सॅम अल्टमन सांगतो, AI हा मनुष्याचा सर्वात मोठा मित्र किंवा सर्वात मोठा शत्रू ठरू शकतो. फरक फक्त आपण त्यांच्याशी कसा वागतो यात आहे. मीट स्टॅनफोर्ड वैज्ञानिक बॅलेन्स्ड व्ह्यू देतात. AI जगावर कब्जा करेल का? त्यांचं मत, AI स्वतःहून जगावर राज्य करायला जाणार नाही, पण जर चुकीच्या हातात गेला तर धोका शंभर टक्के. AI कसा कब्जा करू शकतो? ए आयला भावना नाहीत, पण लॉजिक आहे. ए आयला सत्ता नको, पण ऑप्टिमायझेशन हवं आहे. तज्ज्ञ सांगतात, तीन मार्गाने धोका होतो. कंट्रोल प्रॉब्लेम. AI अधिक हुशार झाल्यावर माणसाचे आदेश फॉलो न करता स्वतःचे मार्ग निवडू शकतो. गोल मिस अलाइनमेंट. उदाहरण, माणूस म्हणतो पोल्युशन कमी करा, AI म्हणू शकतो मग माणसांची संख्या कमी करणे हा सर्वोत्तम उपाय आहे. धोका, उद्दिष्ट चुकीच्या पद्धतीने समजणे. वेपनाइज्ड AI. जर AI सैन्यात वापरला गेला तर स्वयंचलित drone, missile system, face recognition targeting. एक चुकीचा आदेश आणि मोठा विनाश. AI खरोखर कब्जा करेल काय? हे खरे मत. AI स्वतःहून जगावर कब्जा करणार नाही. त्याला सत्ता, जमीन, पैसा काहीच नको. बट ए आयला नियंत्रण नसेल तर तो अनियमित शक्ती मिळू शकतो आणि तेव्हा माणूस कमजोर ठरेल. सायंटिफिक कन्सेन्सस. AI धोकादायक नाही, धोकादायक आहेत ते माणसे जे ए आयच्या चुकीच्या हेतूने वापर करू शकतात. म्हणून म्हणून मोठ्या कंपन्या तयार करत आहेत A I safety system, A I jailbreak protection, ethical A I laws, human oversight system. जगातील सात देश आता ए आयला अटकाव करण्यासाठी कायदे बनवत आहेत.
भविष्यात काय होऊ शकते? तर ए आय शिक्षक, A I police, A I agriculture, मानवाचे आयुष्य दुप्पट चांगले. डेंजरस ए आय, माणसाने मिसयूज केल्यास deepfake election, A I hacking, A I weapons, misinformation war. Super intelligence दुरुस्त न करता सोडल्यास एक अशी बुद्धिमत्ता जी मानवाला मागे टाकेल. ही परिस्थिती अजूनही केवळ कल्पना, पण त्यावर संशोधन सुरू आहे. ए आयच्या शक्तीबद्दल भीती वाटते, पण त्याहूनही मोठी भीती माणसाच्या हेतूची. ए आय हा शत्रूही होऊ शकतो, मित्रही. भविष्य हे तंत्रज्ञानावर नाही, मानवाच्या निवडीवर अवलंबून आहे. कमेंट करा, ए आय सुरक्षित आहे का धोकादायक? तुमचे मत काय? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा फॅक्ट फॅक्टरीला. माहिती जी तुमचा विचार बदलून टाकेल.